दिनांक 14 मे 2025 रोजी 5 वाजेच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोपनीय बातमी मिळाली की श्रीरामपूर येथील MIDC परिसरात एका छोटा हत्ती टेम्पोमधून अंमली पदार्थांची वाहतूक होणार आहे. सदर प्रकरणी खात्री करून पुढील कार्यवाही करा असे कळविल्यावरून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांनी तात्काळ पोलीस पथक व पंचासह MIDC परिसरात पोहोचून MIDC परिसर व आजूबाजूच्या गावात छोटा हत्ती टेम्पोचा शोध घेतला असताना दिघी खंडाळा रोडवर एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा एस मॉडेल छोटा हत्ती टेम्पो क्रमांक MH 20 BT 951 असा खंडाळाकडून दिघी गावाच्या दिशेने येताना दिसला. तेव्हा सदर टेम्पोला थांबवून सदर वाहन चालकास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याचे नाव मिनीनाथ विष्णू राशीनकर, वय 38 वर्षे, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यावेळी वाहन चालक मिनीनाथ राशीनकर व त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती टेम्पोची पंचासमक्ष झडती घेतली असता गाडीच्या मागील बाजूस पांढऱ्या रंगाच्या 21 गोण्या दिसून आल्या. त्यापैकी 14 गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर आणि उर्वरित 7 गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाचे स्फटिक दिसून आले. सदर वाहन चालक मिनीनाथ राशीनकर यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचे स्फटिक हे अल्प्राझोलम औषधाचे असून गोण्यांमधील पांढरी पावडर हे अल्प्राझोलम बनविण्याकरिता लागणारा कच्चा माल असल्याचे सांगितले. अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ असल्याने त्याबाबत खात्री करण्याकरिता अहिल्यानगर येथील फॉरेन्सिक तज्ज्ञांशी संपर्क साधून ते घटनास्थळी हजर होऊन त्यांनी सदरील टाटा टेम्पोमधील गोण्यांमधील स्फटिक व पावडर यांचे निरीक्षण करून प्रथम दर्शनी सदरचे स्फटिक हे अल्प्राझोलम हा अंमली पदार्थ व पावडर ही अल्प्राझोलम तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल असल्याचे सांगितल्याने सदरचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यासाठी आरोपी विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग हे करीत आहेत.